नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. पाहायला मिळतंय की इकडे कोर्टात सर्वजण हजर असतात. अर्जुन कोर्टात सांगतो, खुनाच्या रात्री मी साक्षी शिखरे रिसॉर्टमधून निघून वात्सल्य आश्रमात नक्कीच गेल्या नव्हत्या, कारण खुनाच्या दिवशी तुम्ही रिसॉर्टमध्ये गेलाच नव्हता ना. साक्षी शिखरे यांनी पार्टीबद्दल सांगितलेली एकूण एक गोष्ट खरी आहे, फक्त एक गोष्ट खोटी आहे, पार्टीची तारीख. मिस साक्षी शिखरे यांचं म्हणणं आहे ती पार्टी तेरा जानेवारी दोन हजार तेवीसला खुनाच्या दिवशी झाली होती, पण ती पार्टी प्रत्यक्षात एक अकरा जानेवारी दोन हजार तेवीसला मिस साक्षी शिखरे यांनी आजपर्यंत कोर्टात जे काही पुरावे सादर केले आहेत ते अकरा जानेवारीचे आहेत, तेरा जानेवारीचे नाहीत. अर्जुनच्या या बोलण्यावर साक्षी, महिपत, प्रिया, नागराज खूप थक्क होतात. दामिनीला खूप मोठा धक्का बसतो. दामिनी मनातील मनात विचार करते, अर्जुनला कोर्टातून तीस दिवसाची मुदत देऊन मी माझ्याच पायावर धोंडा मारून घेतला ना. येणाऱ्या भागात साक्षी वारंवार कोर्टाची दिशाभूल करते हे अर्जुनने कोर्टात सिद्ध केलं आहे. त्यामुळे कोर्ट साक्षीच्या बाबतीत काय निर्णय घेणार हे पुढील भागातच आपल्याला पाहायला मिळेल.